बघा, ही जी घटना घडलेली आहे ती निंदनीय घटना आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा जीवन संपविण्यासाठी जो कट रचला गेला, त्यांच्यावर जे काही जी आघात करायचे, काय काय करायचे, हे सगळे ऑडिओ व्हिडिओ क्लिप त्यांच्याकडे सापडलेले आहेत. हे अतिशय खेदजनक बाब आहे आणि ज्यांनी ज्यांनी ही कृत्य केलं या सर्वांना मोकोका लावला पाहिजे. मोकोका अंतर्गत यांना सर्वांना घेऊन जी शिक्षा देते ती ते दिली पाहिजे आणि या सर्व प्रकरणाची उच्चस्तरीय समिती स्थापन करून मग काय त्याला SIT म्हणा, काय म्हणा, कसे कुठली समिती नेमायची ती समिती नेमून ह्याची चौकशी झाली पाहिजे. आणि एवढंच नाही तर राज्य शासनाकडे मी मुख्यमंत्र्याकडे मागणीही केली. मुख्यमंत्री गृह खाते त्यांच्याकडेच आहे, त्याच्यामुळं गृह खात्याच्या बाबतीत जे जे काही निर्णय घ्यायचे ते ते स्वतः घेत असतात. त्याच्यामुळे त्यांनाही विनंती करणार आहे, त्यांनी गृह खात्याच्या माध्यमातून चौकशी करावी. एवढंच नाही तर मी केंद्राचा प्रतिनिधी असल्यामुळे केंद्र सरकारकडे सुद्धा मी CBIसारखी एखादी संस्था असेल किंवा आणखी वेगळ्या वेगळ्या संस्थेत कुठले कुठले काय त्यांना लावता येईल त्या सगळ्या चौकशी लावून ती चौकशी झाली पाहिजे आणि ही चौकशी पारदर्शी झाली पाहिजे आणि या प्रकरणाला न्याय मिळाला.